राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी. विधानसभा निवडणुका तोंडावर असताना भाजपाला धक्का बसलेला दिसत आहे. भाजपाचे वरिष्ठ नेते नरेंद्र मोदी, अमित शहा हे राज्यात अनेक ठिकाणी सभा घ्यायला सुरुवात झालेली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर अमित शहा राज्यात सहा वेळा येऊन गेले. नरेंद्र मोदी यांचा सुद्धा काल दोन ठिकाणी दौरा झाला, दोन्ही ठिकाणी त्यांच्या सभा झाल्या. मात्र एक व्हिडिओ असा व्हायरल झालेला आहे की त्यामध्ये नरेंद्र मोदी हे राज्यात पुन्हा एकदा लोकसभेनंतर फेल झालेले दिसत आहे आणि त्यांची जादू ओसरली असं दिसत आहे. काल नरेंद्र मोदी यांच्या सभेतून लोक भाषण ऐकायला न थांबता निघून गेली. अनेक ठिकाणी नरेंद्र मोदी यांच्याविषयी नाराजी दिसत आहे. महागाई, बेरोजगारी आणि तेच ते रोजचे कंटाळवाणे मुद्दे, राज्यात घडलेले राजकारण, फोडलेले पक्ष यामुळे मराठी माणूस नाराज असताना आता लोकसभेनंतर भाजपा शिंदे गट सपाटून मार खाईल असं दिसतं. आपण बघू शकता रिकाम्या खुर्च्या आहेत आणि नरेंद्र मोदींची सभा सुरू आहे, मात्र लोकांना ऐकायला ते काही थांबत नाहीत. त्यामुळे अनेक लोकही सभा न ऐकता तेथून निघून गेली. त्यानंतर स्टेशनवर असेल किंवा अनेक ठिकाणी गाड्या अडवल्या होत्या व लोकांना या सभेचा, या दौऱ्याचा त्रास झाला. त्यामुळे मुंबईसहित ठाणे आणि विदर्भात सुद्धा लोक नरेंद्र मोदींविषयी द्वेष निर्माण करत आहेत व आता येणाऱ्या विधानसभेत भाजपसहित शिंदे गट आणि अजित पवार गटाला आम्ही धडा शिकवणार असं म्हणत आहेत. आपण बघितलं की त्यामध्ये लोकांनी सभेला न थांबता निघून जाणे पसंत केले. तुम्हाला काय वाटतं, विधानसभेत सुद्धा असंच भाजपचा शिंदे गटाचा पराभव होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.